आईचंमोल, एक वास्तववादी हृदयस्पर्शी कथा. एका रात्री रस्त्याच्या कडेला एक माऊली उपाशीपोटी धडपडत होती. तिचे कपडे मळकटलेले, डोळे खोल गेलेले, चेहऱ्यावर काळजीचे सावट. दोन दिवसांपासून अन्नपाणी न मिळाल्याने ती अगदी अशक्त झाली होती. रस्त्याच्या बाजूला पडून तग धरून होती, माणुसकीच्या एक तुकड्याची वाट बघत. याच रस्त्यावरून डॉक्टर रवींद्र जाधव जात होते. सामाजिक कार्यामध्ये पूर्णतः वाहून घेतलेले हे व्यक्तिमत्व. त्यांची नजर त्या माऊलीवर गेली, पण त्या क्षणी काही विशेष वाटले नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते तिथून गेले आणि तीच माऊली तिथेच होती. तशीच भुकेली, तशीच एकटी, तशीच उपेक्षित. त्या क्षणी माणुसकी जागी झाली. डॉक्टर जाधवांनी त्यांचे वृद्धाश्रमातील आया मावशी, वॉर्ड बॉय यांना बोलावले आणि त्या माऊलीला उचलून आपल्या डॉक्टर मित्रा वृद्धाश्रमात घेऊन आले. तिला खाऊ घातले, अंघोळ घालून दिली, औषधं दिली. थोड्या वेळाने तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागले. जणू ती माऊली पुन्हा माणुसकीच्या कुशीत आली होती. पण काहीच दिवसांनी एक तरुण मुलगा वृद्धाश्रमात आला. संतापलेला, रागावलेला. तो डॉक्टर जाधवांना उलटसुलट बोलू लागला. तुम्ही माझ्या आईला वाचवलं का? ती मेली असती तरच बरं झालं असतं. मी काय तिच्या गळ्यातले दागिने तुमच्याकडे शोधू का आता? डॉक्टर जाधव स्तब्ध झाले आणि शांतपणे विचारलं, अरे, आईला घरातून का काढलं? मुलगा रागाने म्हणाला, ती माझं ऐकत नव्हती. मी तिला म्हटलं होतं, माझं कर्ज फेडण्यासाठी घर विक. पण ती म्हणाली, हे माझ्या नवऱ्यानं रक्ताच्या थेंबाने उभं केलंय, विकणार नाही. मी तिला सांगितलं, तू मेल्याशिवाय ते घर मला विकायला मिळणार नाही, आणि म्हणून तिला घराबाहेर हाकलून दिलं. ही ऐकून उपस्थित सगळे थक्क झाले. मुलगा पुढे धमकी देऊ लागला की तुमच्यावर केस करीन, आईच्या गळ्यात दागिने होते ते कुठे गेले? त्यावरही शांतपणे डॉक्टर जाधव म्हणाले, ठीक आहे बाबा, मी जिच्या जागेवरून तिला आणलं तिथंच नेऊन ठेवतो. त्या रात्रीच डॉक्टर जाधव स्वतः त्या माऊलीला पुन्हा तिच्या रस्त्याच्या कडेला सोडून आले, ज्या ठिकाणी ती आधी सापडली होती. सोबत थोडं खाण ठेवलं, पाण्याची बाटली ठेवली आणि एक मोठा श्वास घेत मागे वळले. मात्र दोन दिवसांनी एक भयंकर बातमी आली. ती माऊली रात्री अंधारात पडून होती. एक ट्रक मागून आला. तो ड्रायव्हरला ती दिसली नाही. ती चाकाखाली आली आणि जागीच मृत्युमुखी पडली. पोलिसांनी त्यांचा तपास चालवला, पण ती कोण होती, तिचं नाव काय, तिचं घर कुठे, काहीच समजलं नाही. डॉक्टर जाधवांना कळलं, पण त्यांनी डोळ्यात पाणी घेत एवढंच म्हटलं, हलल्याच्या पलीकडे माझ्या हातात काय होतं? मी जे करू शकलो ते केलं, बाकी नियतीचं गणित. ही आई होती, दागिने नव्हते, संपत्ती नव्हती, पण प्रेम मात्र अपार होतं. ही खरी घटना आहे. ही माणुसकीची हार आहे की माणसांची लाज, हे प्रत्येकाने ठरवावं. पण एक गोष्ट नक्की, ज्यांनी आपल्याला चालायला शिकवलं ते वृद्ध झाले की त्यांना घराबाहेर काढू नका, कारण नियतीचा ट्रक कुठून आणि कधी येईल हे कोणालाही माहीत नाही.